भातासोबत जेवणात आलं वरण आहे, बहुतेक बाहेर राजकारण गरम आहेत, साऱ्याच्या घरोघरी पक्षाचे तोरण आहेत, पाहू आता यावेळेस कोणाचं मरण आहे. मुठभर चिवडा घुटभर दारू, सांगा ना साहेब कोणतं काम करू? जा तिथं लाव पोस्टर आपले. साहेब त्यानं दोन शिवा देऊन झापले. मले म्हणे ह्या जागी आमचा नेता शोभते, तू सांग म्हणे तुले किती लागते. असं म्हणून पाचशेची ठेवली हाती, असं म्हणून पाचशेची ठेवली हाती. म्या बी म्हणलं मग माय बी चवडी आहे छाती, फक्त म्यास नाही चार आहे म्हणलं घरात, दोन हजार जर देशील ना तर साऱ्याले सांगतो दारात. आण म्हणे पाहू आपलं जुगाड, आण म्हणे पाहू आपलं जुगाड, घरी गेलो आतून लावलं कवाड. आण म्हणे पाहू आपलं जुगाड, घरी गेलो आतून लावलं कवाड. म्या मनाच्याच आंधी बायको म्हणे बयाड, अजी एकाचे हजार चाराचे तो चार देतो म्हणे, तुम्ही कायले दोन हात मानले झाले का म्हणे चयाड. म्या म्हणलं देवा लॉटरीच लागली, घरात मटणाची चव जागली. आला दिवस इलेक्शनचा, गयात घातला शला. गण्या म्हणे काबे किती शटल झाला. म्या म्हणलं चाराचे चार, तो म्हणे जमवला बे वार. आता हजार घे, गाडीत आहे म्हणे बाटली. मग म्या भी दारू संग निंबाची फोड चाटली. गेलो आतमध्ये, जास्त वाल्याले मत म्या दिलं, जमलं म्हणलं आता टेन्शन भोकात गेलं. ज्याले मत दिलं थेच निवडून आले, ज्याले मत दिलं थेच निवडून आले. गुलाल लावून गाडीत बसून रॅलीत निघून गेले. दिवसभर म्या बी मस्त बँडमध्ये नाचलो, दिवसभर म्या बी मस्त बँडमध्ये नाचलो. रात्री तवा भाऊच्या घरी कोणत्यात जाऊन बसलो. म्या बी समजदार आहे म्हणलं आमदार झाले भाऊ. एक जण तिकडून आला म्हणे कारे फुकट खाऊ. म्या म्हणलं चार मत दिले, तो म्हणे मग का तुनं उपकार केले. कोण भैरे ह्यो मड्डी साला, बंद कर गेट लावून दे ताला. बाहेर गेलो, डोळ्यातलं पाणी पुसलो, घरी गेलो, बायकोसमोर रडत बसलो. बायको म्हणे अजी आमदार तवा वहिनी म्हणून हाक मारे, आता मात्र आपल्याले खालचे म्हणून दूर करे. बायकोनं पोरीले जवळ घेतलं, म्हणे बाई. पोरगी म्हणे लाज येते व तुमची आई. पोरगी म्हणे मतदान करणे अधिकार आपला, पैशासाठी तुम्ही स्वाभिमान घातला. आता घ्या शकून भोगा म्हणे बाबा, पाच वर्ष गरिबीवर द्यायचा ताबा, पाच वर्ष गरिबीवर द्यायचा ताबा.